मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडते यूट्यूब चॅनल हॅपी फार्मिंगमध्ये. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पूर्ण यामध्ये आपलं जे प्लॅनिंग आहे शेडची, ज्यावेळेस ज्यावेळेस आपण नवीन पिल्ल्यांची जी बॅच आणणार आहोत त्या बॅचची तुम्हाला यामध्ये प्लॅनिंग सांगितली होती. त्यामध्ये आपण काय करणार होतो की आपलं हे जे शेड आहे त्यामध्ये शेडची आपण पूर्ण यामध्ये दुरुस्ती करणार होतो आणि त्याचबरोबर जे आपले जे बाहेर प्लांटेशन आहे प्लांटेशन यामध्ये आपण करणार होतो. तर त्या बऱ्याच गोष्टी आपण यामध्ये यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बाहेर शेवग्याची लागवड केली, ती शेवग्याची लागवड पण तुम्हाला दाखवून देईल मी. आणि हे शेड जे तुम्ही पाठीमागे शेड पाहताय या शेडचं पूर्ण आपण साफसफाई यामध्ये केलेली आहे. आपले पिल्ले एक दोन दिवसामध्ये यामध्ये पिल्ले येणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय की पिल्ले यायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या फार्मची पूर्ण साफसफाई यामध्ये करून घ्यायची असते. साफसफाई कशा प्रकारे करायची, पहिल्या बॅचची जी बॅच जी आहे त्याच्यातली जी खताची विल्हेवाट आहे कशा प्रकारे करायची आणि साफसफाई करणं आवश्यक का आहे, या पूर्ण गोष्टीच्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा. चला तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पूर्ण फार्म फार्मची आपली जी माहिती आहे माहिती यामध्ये तुम्हाला मी दाखवतो. तर यामध्ये आपण काय केलेलं आहे, यामध्ये सुरुवातीला आपण पूर्ण आपला जो फार्म आहे फार्म यामध्ये आपण पूर्ण यामध्ये खत आहे खत यामध्ये भरून घेतलं आणि खत आपण यामध्ये काय केलं की यामध्ये आपण ऊसाची लागवड केलेली आहे. ऊसा ऊसाला जे सगळं खत आहे खत आपण ऊसाला यामध्ये वापरलेलं आहे. आणि तुम्ही पाहताय की पूर्ण शेड यामध्ये आपण काय केलं, पन्नास बाय तेवीस आपले हे शेड आहे. तर याचं पूर्ण खत यामध्ये भरून घेऊन त्याला पाण्याने यामध्ये <clears throat> धुवून घेतलं. आणि तुम्ही पाहताय वरी जे शेड आहे पत्र आहेत, पत्र असतील अँगल असेल चॅनल असेल पूर्ण यामध्ये आपण साफसफाई यामध्ये केलेली आहे. तर साफसफाई करण्यामध्ये आवश्यक का का आहे आणि आपण का केली की आपल्या ह्या बॅचला जवळपास सहा ते सात महिन्यामध्ये गॅप राहिलेला होता आणि या गॅपमुळे आपल्या शेड बऱ्यापैकी यामध्ये घाण झालेला होता. तर त्याच्यामध्ये आपण या पलकडल्या भिंतीला प्लास्टर यामध्ये आपण दोन दिवसात करून घेणारच आहोत. पण त्या अगोदर आपण प्लास्टरची वाट न बघता आपण यामध्ये पिल्ले आपले यामध्ये आणणारच आहोत. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो की आपल्याकडे आणखीनही स चोवीस तास लाईटची यामध्ये सुविधा नाही झालेली. पण ज्यावेळेस तुम्ही gavran kukutpalan करता त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला वीस ते बावीस दिवस, आता थंडीचे दिवस पण आहेत, त्यांना ब्रूडिंग यामध्ये करायचे असते. ब्रूडिंग म्हणजे काय असते की तुम्हाला ज्यावेळेस गावरान कोंबडी स्वतः त्यांची पिल्ले काढत असते त्यावेळेस पिल्लांना लागेल तेवढी ऊब यामध्ये कोंबडी यामध्ये प्रोव्हाइड करत असते. पण यामध्ये आपण पिल्ले आणताना दोनशे तीनशे किंवा पाचशे किंवा हजारच्या क्वांटिटीमध्ये यामध्ये पिल्ले आणत असतो. तर तेवढ्या पिल्लांना गावरान कोंबडी ज्या प्रकारे नैसर्गिकरित्या यामध्ये ऊब देत असते त्याच प्रकारे आपल्याला त्यांना टेम्परेचर मेंटेन करून यामध्ये त्यांना ऊब यामध्ये आपल्याला द्यायची असते. त्यासाठी आपण काय करणार आहोत की सुरुवातीला आपण सध्या आपण दोनशे पिल्ले आणत आहोत आणि त्यानंतर जशी लाईटची सोय होईल तसे आपण पिल्ले यामध्ये वाढत आहोत. पिल्ले आपण या यावेळेस आपण जास्त आणणार आहोत, पण लाईटची सुविधा नसल्यामुळे आपण सध्या दोनशे यामध्ये या शेडचं डिवायडेशन हे सुरुवातीचे जे दोन कप्पे आहेत वीस बाय हे तेवीसमध्ये पहिले एक डिवायडेशन असेल, इथे दोनशे पिल्ले ठेवणार आहोत. आणि एक महिन्याच्या गॅपने परत आपण दोनशे किंवा तीनशे पिल्ले आणून परत आणखीन यामध्ये त्याचं संगोपन करणार आहोत. सुरुवातीला आपण जे पिल्ले आणणार आहोत हे कावेरीचे यामध्ये पिल्ले आणणार आहोत. तर त्यासाठी आपण काय केलं की सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच शेतकऱ्याकडे काय असतं की लाईटची सुविधा ही सगळ्याकडे नसते, प्रत्येक जणाला kukutpalan करण्याची इच्छा असते, पण ब्रूडिंगलाच प्रत्येकजण परेशान होण्यामध्ये kukutpalan कोणी करत नसतं. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की त्यांचे पंधरा ते वीस दिवस संगोपन, आपल्याकडे आठ ते दहा तास लाईट असते, पण उर्वरित ते द बारा ते तेरा तास आहेत, त्यावेळेस त्यांना लाईट कशी प्रोव्हाइड करायची. याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की यामध्ये असा आपण पिंजरा तयार केला आहे. पिंजरा यामध्ये आठ बाय चारचा यामध्ये पिंजरा आहे आणि त्याची हाईट यामध्ये दोन फूट हाईट यामध्ये आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीचे पंधरा दिवस तुमचे कुक्कुट तुमचे जे पिल्ले आहेत पिल्ले यामध्ये सहजासहजी यामध्ये राहू शकतात. त्यामध्ये आपण काय केलेलं आहे की खालच्या बाजूने नऊ इंच यामध्ये गॅप ठेवलेला आहे आणि वरी आपण ही पाहताय तुम्ही या प्रकारची जाळी ठेवली आहे. जाळीमधून हवा पण खेळती राहते आणि खालच्या ठिकाणी आपण यामध्ये काय करणार आहोत की पिल्ल्यांना तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट पिल्ल्याला यामध्ये ठेवता येणार नाही, पिल्ल्याचे पाय लहान असतात, पिल्ल्याचे पाय खाली जाऊ शकतात आणि उंदराचा पण त्रास यामध्ये होऊ शकतो. तर याच्यासाठी आपण काय केलं की या प्रकारचे वॉटरप्रूफ यामध्ये ह्या प्लेट आणलेल्या आहेत. ह्या प्लेट आपण कट पूर्ण आपण केलेले आहेत, साईज त्यांचं माप वगैरे घेऊन त्या प्लेट यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि साईडनं आपण काय केलं आहे की साईडनं यामध्ये यामध्ये पत्रा लावलेला आहे. पत्रा लावायचं कारण काय की सुरुवातीला उंदीर असेल, उंदराचा खूप त्रास असतो, त्या उंदरां पिल्ले त्यामधून त्यांचं चोंच बाहेर काढून उंदीर त्यांना इजा करू शकतात, त्यामुळे साईडनं पत्रा लावलेला आहे. पण आणखी दुसरं कारण पण असं आहे की ह्याच्यामध्ये जे आपण तूस टाकणार आहे, तूस पिल्ले पण पायाने खेळताना तूस बाहेर पडतं, तर तूस पण बाहेर पडून यामध्ये आपण पत्रा लावलेला आहे. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की जोपर्यंत आपल्याकडे लाईट आहे तोपर्यंत यामध्ये पाचशे वॅटची यामध्ये एक ट्यूब आपण एक लावणार आहोत. साईडला इथे ॲटोमॅटिक वॉटर सिस्टीम पण आहे, छोट्या भांड्यामध्ये आपण केली, ती पण आपण यामध्ये लावणार लावण्याचा आपण यामध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि तोपर्यंत आपण दोनशे पिल्ल्यांना एक तीन ते चार पाण्याची भांडी छोटी आणि तीन ते चार खाद्याची भांडी यामध्ये आपण टाकणार आहोत. तर हे छ एकदम जुगाडू पद्धतीने यामध्ये आपण केलेलं आहे. त्याचबरोबर काल आपण एका वेल्डरला भेट दिली, त्याच्यामध्ये आपण आणखीन एक प्रयत्न करणार आहोत की वी पंधरा दिवस झाल्याच्या नंतर या त्याच्यासाठी आपण जे कंपार्टमेंट करणार आहोत, कंपार्टमेंटमध्ये आपण आतल्या त्यामध्ये पिल्ले सोडणार आहोत. पण त्यावेळेस तुम्ही त्यांना सध्या आपण जी छोटी गॅसची दोन किंवा पाच किलोची गॅसची भट्टी असते त्यावर मेंढरल म्हणतो आपण, त्यावर त्यांना उब देऊ शकतो. पण त्याच्यानंतर तुम्हाला ते परवडण्या परवडण्यासारखं नाही, कारण की एक दोन ते तीन दिवसात दोन किलो तुमचा गॅस संपून जातो. त्याच्यामध्ये आपण एक जुगाडू काय करणार आहोत की लाकडावर जे आपण हीट करतो, जाळ करतो, त्या जाळेवर तुमचे पूर्ण पिल्ले यामध्ये त्यांना गरमी निर्माण होईल असं यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. तर सध्या आपण खरेदीला जाताना आता ह्या शेडमध्ये आपल्या नवीन गोष्टी यामध्ये काय करायच्या आहेत की पिल्ल्याचं तुम्हाला संगोपन यामध्ये सांगितलं की थोडक्यात आपण पंधराशेमध्ये संगोपन करणार आहोत. या साईडचा जो पहिला पडदा होता, पडदा आपण पहिला पूर्ण यामध्ये त्याची विल्हेवाट लावलेली आहे. तर अखंड यामध्ये पडदा पडदा पण आपण यामध्ये नवीन आणणार आहोत. आणि याच्यामध्ये हे जे चॅनल आहेत, अँगल आहेत, अँगलला पण आपण अर्ध्यापर्यंत यामध्ये कलर द्यायचा आपण यामध्ये प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपण जी शेवगा लागवड केली आहे, शेवगाची तुम्हाला लागवड दाखवतो. यामध्ये आपण ऐंशी रुपयामध्ये आणलेले होते, त्यापैकी साठ ते सत्तर रोप आपण यामध्ये लावले. हा पूर्ण आपला यामध्ये फ्री रेंज एरिया आहे. एक महिन्याचे ज्यावेळेस आपले पिल्ले होतील तर पिल्ले आपले त्यानंतर या फ्री रेंज एरियामध्ये यामध्ये फिरणार आहेत. प्लांटेशन तुम्ही पाहताय की ऑलरेडी आपल्याकडे खूप सारं प्लांटेशन आहे, जवळपास एक एकर शेताला यामध्ये आपण कंपाऊंड केलेलं आहे. पण त्याचबरोबर काय की शेवगाची आपण निवड यामध्ये का केली की आता उन्हाळा लागेल पुढच्या महिन्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये तुमच्या कोंबड्यांना ग्रीन फीडिंग खूप महत्त्वाचे असते. ते ग्रीन फीडिंगसाठी आपण यामध्ये निवडलेला आहे शेवगा. शेवगा तुम्ही पाहू शकता की शेवग्याचं रोप आपल्याला जास्त मोठ्या साईजचं यामध्ये भेटलेलं नाही, छोट्या साईजचं यामध्ये रोप भेटलेलं आहे. तर याची लागवड आपण जी केलेली आहे या दोन शेवग्याच्या झाडामधलं अंतर आपण सहा फूट ठेवलेलं आहे आणि दोन ओळीमधील जे अंतर आहे, दोन ओळीमधील अंतर आपण हे सॉरी दोन शेवग्याच्या झाडामध्ये अंतर पाच फूट आणि दोन ओळीमधील जे अंतर आहे त्यामध्ये आपण सहा फूट ठेवलेलं आहे. अंतर यामध्ये कमी का ठेवलं की ज्यावेळेस आपण शेवगा तुम्ही उत्पन्नासाठी लागवड करता त्यावेळेस शेवग्याची लागवड ही पाच बाय सहा किंवा पाच बाय आठ, तुमची जशी तुमची शेतीची जमिनीची क्वालिटी असेल त्यावर तुम्ही ठ त्याची लागवड करत असता. पण यामध्ये आपलं जे पर्पज आहे, पर्पज आहे फक्त आपलं सावलीसाठी आणि त्यांना ग्रीन फिडिंगसाठी, त्यामुळे आपण अंतर जे आहे अंतर आपण यामध्ये अंतर यामध्ये कमी घेतलेलं आहे. परत त्याच्यामध्ये आपण काय करतो की तुम्ही कंपाऊंड पाहताय, ह्या कंपाऊंडच्या बाजूनं पूर्ण आपण यामध्ये पपईची लागवड करणार. पपईचं आपलं टार्गेट आहे की पन्नास ते साठ पपईचे झाडं बसतील. आणि हे शेवगा आहे, शेवगा जवळपास पूर्ण एरियामध्ये आपल्या एकशे वीसपर्यंत शेवगा यामध्ये लागवड होईल. सध्या वेळ नसल्यामुळे पिल्ल्यांची अरेंजमेंट होती, त्यामुळे शेवग्याची लागवड यामध्ये आपली थांबलेली आहे. सध्या साठ सत्तर रोप लावले आहेत. बाकीचं जे उर्वरित रोप आहे, एक जसं पिल्ले येतील पिल्ल्यांची रुटीन लागेल, त्यानंतर बाकीचं जे शेवग्याची लागवड आहे, शेवग्याची लागवड यामध्ये आपण करणार आहोत. परत त्याच्यामध्ये ग्रीन फीडिंगमध्ये आपण आणखी नवीन काय करणार, ग्रीन फीडिंग महत्त्वाची का आहे की कारण की आता सध्या तुम्ही पाहताय की बऱ्याच ठिकाणी गवत आहे, हिरवळ सध्या पिल्ले तुमचे खाऊ शकतात, पण जसा उन्हाळा लागेल त्यांना ग्रीन फीडिंगची आवश्यकता यामध्ये लागते. त्याच्यामध्ये आपण पालक असेल, मेथी घास असेल याची पण यामध्ये लागवड करणार आहोत. जशी काय आपण नवीन अपडेट येतील शेवगा शेवग्याचे असेल किंवा पालक, तर त्याची तुम्हाला यामध्ये पूर्ण माहिती यामध्ये देणार आहे. तर सध्या तरी आपण आपला जो फोकस आहे, सध्या आपला फोकस जो आहे ह्या पूर्ण शेडच्या रिनोव्हेशनवर, आणि दुसरं म्हणजे काय का जे आपले पिल्ले येणार आहे त्या पिल्लेच्या तयारीवर. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे पिल्ले ट्रेडरकडून आणणार आहे पिल्ल्यांची पूर्ण माहिती पण देणार आहे किंवा याच व्हिडिओमध्ये ॲड करून तुम्हाला ती पूर्ण व्हिडिओ मी यामध्ये मी दाखवेल. पिल्ल्यांचं एक दिवसापासून संगोपन कसं कसं असेल, पिल्ले आपल्याला काय प्राईजमध्ये भेटले, पिल्ल्यां आल्यानंतर त्याचं मेडिसिन काय असेल, खाद्य नियोजन काय असेल, या सगळ्या गोष्टींचा यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती यामध्ये भेटेल. आपल्या व्हिडिओमध्ये आपला प्रयत्न काय असाच असतो की आपण जे आपल्या फार्मवर प्रॅक्टिकली गोष्टी करतो त्या पूर्ण गोष्टी यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात याचा आपल्या यामध्ये प्रयत्न असतो. चला तर आज आपण इथेच थांबूया. बाकीची आज तयारी करायची आहे. पूर्ण जे पिल्ल्यासाठी आपण जे पिंजरा तयार केला आहे पिंजऱ्यामध्ये पूर्ण साईडने ताडपत्री लावून त्याच्यामध्ये खाली प्लेट ला प्लेट टाकायच्या आहेत आणि कोरसुलींचा स्प्रे वगैरे आपल्या यामध्ये तर आहे, कोरसुलींचा स्प्रे पण यामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे. थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा जो अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत यामध्ये नक्की पोहोचेल. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटलेला असेल इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्हाला जर असं kukutpalanमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला ज्या प्रॅक्टिकली नॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल, असे व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहिजे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.